नमस्कार, वाचाल तर वाचालच्या आजच्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण वाचणार आहोत यशोदा माता आणि श्रीकृष्ण यांचा छोटासा संवाद. चला मग. केवढं पिळवटून टाकलं रे तुझ्या या मुरलीच्या अनोळखी लयीनं. खंत वाटली तुझ्यासाठी मनात कधी काळी डोकावून गेलेल्या एका दुष्ट शंकेची. तू जन्मलास त्या रात्रीची. अभिजित नक्षत्राची रात्र होती ती, श्रावणातल्या वद्य पक्षाच्या अष्टमीची. उभं विश्वच चैतन्याने कोंदून मोहरून उठलं होतं त्या घनघोर वादळी रात्री. बाहेरचं अवघं गोकुळ तर श्रावणधारा झेलत आनंदानं कसं मनसोक्त नाचलं होतं रात्रभर श्रावणधारात निथळत. दुष्ट शंका. कसली शंका? मी तिचे हात गदागदा हलवले. बस म्हणत तिनं लगतच्या बैठकीवर मलाही बसत केलं. म्हणाली, तू जन्मलास त्या रात्री प्रस्तुतीच्या वेदनाने मी मूर्छितच झाले होते. कितीतरी मोठं गर्जंत प्रलयकार वादळ झालं होतं त्या रात्री. गोकुळातले कितीतरी प्रचंड पुराणे गाठाळ उंच वृक्ष विजा अंगावर घेत कडाडत धडधडत कोसळले होते त्या रात्री. पहाटे कधीतरी मी यमुनेच्या येणाऱ्या गार सुगंधी श्रावण झुळकी बरोबर जागी झाले. कुशीतच तर होतास, नवजात ताजा टवटवीत, एकसारखा टाहो फोडणारा आणि भुकेजलेला. तुला पाजण्यासाठी जवळ घ्यावं म्हणून मी तुला पहिलाच लपेटता स्पर्श केला आणि त्या स्पर्शाबरोबर मला ती दुष्ट शंका आली. अगदी आतून सरसराट की हे काही माझं मूल नव्हे. मी साशंक विस्फारलेल्या डोळ्यांनी तुझ्याकडे नुसती बघतच राहिले. तू टाहो फोडून हातपाय झाडतच होतास. भुकेच्या आवेगाने तू माझ्या उघड्या स्तनाला किती पटकन उचलास आणि माझ्या पायाच्या नखापासून डोकीच्या केशावळीपर्यंत त्या क्षणी एक भाववीजच जशी काही चमकून गेली, पूर्वी कधीही न अनुभवलेली, सखोल आणि मातृत्वाची. माझी जाणीवच बदलली रे शंकेची. एक गोप.
स्त्रीची. तिची जागा घेतली ती वत्सल मातृत्वानं. तुझ्या ओठांच्या पहिल्या स्पर्शाबरोबर तू मूक ओठी जसा काही मला सांगूनच गेलास, मीच तर तुझा छकुला. माझ्या मनाच्या तळाशी पडून असलेली ती आठवण, ती शंका आज तुझ्या मुरलीनं पुन्हा जागृत झाली, उसळून वर आली. तू काहीही न बोलता कृष्णा, मला मला क्षमा कर रे. मी त्यावेळी नुसता हसलो होतो, केवळ हसलो. रानात एखाद्या आवडत्या गायीची कधी कधी झुपकेदार शेपटी मी लाडानं तोंडावरून फिरवून घेत असे. तसेच तिचे दोन्ही गुलाबी तळहात गालावर हळूवार फिरवून घेताना म्हणालो, येडीच आहेस थोरले, तुला क्षमा करायची योग्यता तरी आहे का माझ्यात? मी आता जायला निघालो तसं माझे हात आवेगाने दाबून ती म्हणाली, यमुनेच्या पात्राकडे फारसा जाऊ नकोस रे कन्हैया. का कोणास ठाऊक, पण तिला यमुना माझं हरण करणार असं वाटत असावं. धन्यवाद.